गणपती उत्सवाच्या निमित्ताने तरुणांनी एकत्र येत सामाजिक उपक्रम राबवण्याची गरज आहे. हा उत्सव तरुणांमध्ये एकोपा निर्माण करणारा असून गणपती उत्सवामध्ये तरुणांनी समाजहिताचे उपक्रम राबवावेत असे आवाहन माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी केले. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील कोल्हेवाडी या ठिकाणी कर्डिले यांच्या प्रयत्नातून हनुमान मंदिरासमोर 7 लक्ष रुपयांचा सभामंडप उभारणीसाठी निधी मंजूर करण्यात आलाय. या सभामंडपाचे भूमिपूजन आणि गणपतीची आरती कर्डिले यांच्या हस्ते पार पडली. यावेळी कोल्हेवाडी ग्रामस्थांच्या वतीने कर्डिले यांचा सन्मान करण्यात आलाय. प्रमुख मान्यवर म्हणून बाबा पाटील खरसे, मिर्झा मनियार, पुरुषोत्तम आठरे, वैभव खलाटे, कुशल भापसे, चारुदत्त वाघ, एकनाथ आटकर, सुरेश चव्हाण, कानिफ पठाण, माजी चेअरमन महादेव अकोलकर, बंडू अकोलकर, आसाराम अकोलकर, भानुदास अकोलकर, आबासाहेब अकोलकर, माजी सरपंच सुनील साखरे, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, संचालक सुभाष अकोलकर, सुरेश नाना साखरे, शिवाजी भाकरे, रावसाहेब लोहकरे, बाळासाहेब घोरपडे, उत्तम अकोलकर, वसंत क्षेत्रे, राजेंद्र अकोलकर, रावसाहेब मुरडे, राहुल अकोलकर, ॲडव्होकेट नितीन अकोलकर, लहानू अकोलकर, सचिन शिंदे, देविदास शिंदे, नवनाथ आरोळे यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्डिले साहेब आमदार नसताना देखील त्यांनी गोरगरीब जनतेची अनेक प्रश्न सोडवली. मंत्री विखे पाटील यांच्या माध्यमातून मतदारसंघासाठी भरीव विकास निधी आणला. निश्चित येणाऱ्या विधानसभेला ते पुन्हा आमदार होतील असा विश्वास माजी चेअरमन महादेव अकोलकर यांनी यावेळी व्यक्त केलाय. लालबावटा चौक या ठिकाणी देखील 10 लक्ष रुपयांचा सभामंडप कर्डिले यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आला असून त्या सभामंडपाचा देखील लोकार्पण सोहळा सायंकाळी पार पडला. यावेळी जेसीबीवरून कर्डिले यांच्यावर छत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीने जोरदार पुष्पवृष्टी करण्यात स्वागत. यावेळी जेसीबीवरून कर्डिले यांच्यावर छत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीने जोरदार पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. यावेळी रांगोळी व रंगभरण स्पर्धेतील विजेत्यांना कर्डिले यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलंय. ग्रामसेवक स्वर्गीय अनिल भाकरे यांनी नेहमी सामाजिक कार्यात सक्रिय राहून विविध उपक्रम या चौकात राबवलेत. त्यामुळे या नवीन सभामंडपाला अनिल भाकरे यांचे नाव देण्याचे कर्डिले यांनी सुचवले. यावेळी छत्रपती युवा प्रतिष्ठानचे प्रमुख विलास मुखेकर, शेखर मोरे, विकास अकोलकर, सुनील भाकरे, विवेक मोरे, सत्यम मुनोत, शुभम मुटकुळे, गणेश भाकरे, प्रशांत गुगळे, तेजस गुगळे, महेश अकोलकर, सचिन शिदोरे, बंडू अकोलकर, दीपक जिवडे, विजय पवार, नारायण पवार, नितीन मोरे, सागर अकोलकर, रामेश्वर मोरे, संदीप मोरे, शिवा मोरे, भरत भाकरे, निखिल दुधाने, महेश मोरे, सचिन अकोलकर, गणेश पाठक, आनंद गांधी, ऋषिकेश लगड, विजय शिंदे यांच्यासह महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावर्षीही महाप्रसादाची पंगत संकेत वाघ, शेखर खोसे यांच्या वतीने देण्यात आली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.